नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त एक नंबर जबरदस्त भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त येथे जमलो आहोत. आजचा दिवस मराठवाड्याच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामाच्या जुलमी राजवटीतून स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही भारतभर तिरंगा फडकत होता, पण मराठवाड्यातील जनता पारतंत्र्यात होती. हैदराबाद संस्थानाचा निजाम मराठवाड्याला भारतात सामील होऊ देत नव्हता. यावेळी मराठवाड्यातील जनतेने स्वातंत्र्यासाठी मोठा संघर्ष केला. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, बाबासाहेब परांजपे आणि अनंत भालेराव यासारख्या अनेक थोर नेत्यांनी या लढ्याचे नेतृत्व केले. या लढ्यात अनेकांनी आपले प्राण गमावले, अनेकांनी आपले सर्वस्व पणाला लावले. त्यांच्या या बलिदानामुळेच आज आपण स्वातंत्र्याची हवा अनुभवत आहोत. आजचा दिवस आपल्याला हेच सांगतो की स्वातंत्र्य सहज मिळत नाही, त्यासाठी मोठा त्याग आणि संघर्ष करावा लागतो. या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्याला शौर्य आणि एकतेचा आदर्श घालून दिला आहे. त्यांच्या या महान कार्याला आपण कधीही विसरू शकत नाही. चला, आज आपण सर्वजण मिळून असा संकल्प करू की आपण आपल्या मराठवाड्याच्या विकासासाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी नेहमी प्रयत्नशील राहू. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.